जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. तर हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्र. तर तिथून तुम्ही जाऊन चॅनल जे ते जॉईन करून तुम्ही ॲप जो तो डाउनलोड करू शकता मित्र. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि त्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अवेलेबल आहे. तर या दोघांची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर का मित्र तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं आहे या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून तिथे मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल जे ते सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जे येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा अजूनही फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओ आणि अपडेट जे ते येत असतात मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्र आपल्या सर्वात आधी सुपर पेन ॲप आहे तो आपलं ओपन करू, पेन जे ते कनेक्ट करून आपल्या बॅक येऊन आपला कॅपकट ॲप ॲप आहे तो आपला ओपन करायचा. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बिटवाला व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. तो इथं ॲड करून घेतल्यानंतर त्यावरती आपलं क्लिक करून सर्वात आधी ह्याचा जो ॲडिओ असेल तो आपल्या इथं एक्स्ट्रॅक्ट जो तो करून घ्यायचा आहे. तर इथं एक्स्ट्रॅक्ट जो तो ॲडिओ करून घ्यायचा याचा. आणि आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बीटनुसार इथं तुम्हाला आता हा जो व्हिडिओ असेल तो इथं तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्या काय याचं बीट वनवरती यायचं आहे, परत आपल्या इथं स्प्लिट करायचं, परत बीट टूवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट थ्रीवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट फोरवरती आपल्या इथे येऊन जायचं आहे आणि परत आपल्या इथे स्प्लिट करायचं आहे, परत बीट फायवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट सिक्सवरती आपल्याला यायचं आणि स्प्लिट करायचं आहे, परत बीट सेवनवरती येऊन स्प्लिट करायचं आहे. तर मित्रांनो इथं तुम्हाला आता जसे तुम्हाला इथं बीटनुसार इथं तुम्हाला आपल्याला काय करायचं इथं व्हिडिओ एक स्प्लिट करायचा आहे. तर आता मी इथं तुम्हाला एक स्टेप सांगेल तर तिथं तुम्हाला तिथं फॉलो करायचे तीन नीट. तर आता बघा इथं बीट सात नंतर बीट आठ नंतर तुम्हाला बघा आता बीट मोर अशा प्रकारे प्रकारे जे इथं तुम्हाला शो होईल. तर इथं आपल्या बघा काय करायचं आहे तर आपल्या परत नंतर बीट नाईन वरती आपल्या येऊन जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आता बघा बीट मोर हे तुम्हाला जिथपर्यंत दिसत आहे मित्रांनो तिथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला स्मॉल स्मॉल लेंथमध्ये आपल्याला हा व्हिडिओ असेल तो आपल्या इथे स्प्लिट करायचा आहे. तर ते तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला कसं स्प्लिट इथं करायचं आहे. तर मी आता थोडा थोडा अंतरावरती हा जो व्हिडिओ आहे तो इथं मी आता स्प्लिट करतोय मित्रांनो. थोडं थोड्याशा अंतरावरती करायचं आहे मित्रांनो. म्हणजे जे आपलं जे जेव्हा आपण व्हिडिओ प्ले करताल तेव्हा जे ते रॅपिडली जे ते आपले फोटो जे असतील ते आपले चेंज होतील मित्रांनो. तर त्यासाठी तुमच्यावरती डिपेंड आहे मित्रांनो, ते त्याची लेंथ जी ती कशी आपल्याला ठेवायची, ती छोटी मोठी किती मोठी आणि किती छोटी ठेवायची ते आपल्यावरती डिपेंड आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे इथं तुम्ही इथं स्प्लिट करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इथं बिटमोर अशा प्रकारे तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिथे जिथे दिसेल तिथे तिथे तुम्हाला जिथे अशा प्रकारे इथं जास्त स्प्लिट करायचे तुम्हाला व्हिडिओ. आता परत बघा मित्रांनो बिट नाईन नंतर परत तुम्हाला इथं बिट मोर अशा प्रकारे इथं दिसत आहे तुम्हाला. तर इथं परत तुम्हाला आता काय करायचं, जास्त स्प्लिट करायचं मित्रांनो, कमी कमी लेंथवरती तुम्हाला इथं व्हिडिओ जो असेल तो इथंच तुम्हाला स्प्लिट करायचा आहे. तर मित्रांनो ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला व्हिडिओ जो तो कसा स्प्लिट करायचा हे तर तुम्हाला माहीत पडले. तर तुम्ही ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काय मित्रांनो बिट मोर अशा प्रकारचे तुम्हाला दिसतील तर तिथे तुम्हाला जे अशा प्रकारे तुम्हाला स्प्लिट करायचं आहे मित्रांनो. स्मॉल स्मॉल लेंथवरती तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओ जो तो स्प्लिट करून घ्या मित्रांनो. आता त्यानंतर जी जी स्टेप असेल ती तुम्हाला आता मी इथं सांगतो. ओके, तर मित्रांनो इथं जे मी व्हिडिओ व्यवस्थितपणे इथं स्प्लिट करून घेतलं. तर स्प्लिट केल्यानंतर आता आपल्याला ह्या बीटमध्ये आपल्याला काय करायचं, इमेजेस जे ॲड करायचे. तर ते इमेजेस ॲड करण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, म्हणजे रिप्लेस करण्यासाठी बघा काय करायचं. तर आपल्या त्या बीट वनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला खालतीच थोडंसं स्क्रॉल करून तुम्हाला एक रिप्लेसचं ऑप्शन भेटेल, त्यावरती जाऊन फोटो सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही कोणते इथं फोटो घेऊ शकता. तर मी आता हा फोटो घेतोय. परत आपल्या बीट टू वरती येऊन जायचं. परत आपल्याला काय करायचं आहे, परत रिप्लेसच्या ऑप्शनवरती जाऊन परत तुम्हाला जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो इथं इमेज तुम्ही घ्या. तर मी आता इथे इमेज घेतोय आता. तर मित्रांनो आता तुम्हाला इमेजेस कसे ॲड करायचे म्हणजे रिप्लेस कसं करायचे त्या व्हिडिओमध्ये हे तर तुम्हाला माहीत पडले. तर तुम्ही हे स्टेप फॉलो करून आपले जेवढे काही इथे व्हिडिओज असतील मित्रांनो स्प्लिट केलेले, तर त्या सर्व स्प्लिट केलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही इमेज त्या अशा प्रकारे इथं तुम्ही रिप्लेस करून घ्या. ओके, तर मित्रांनो आता इथे मी जेवढे काय आपले व्हिडिओज होते त्या व्हिडिओमध्ये मी इथं इमेजेस जे ते रिप्लेस करून घेतले. तर रिप्लेस केल्यानंतर आता आपल्याला ह्या व्हिडिओजला जे ते काय करायचं आहे आपल्याला म्हणजे त्या फोटोजला जे काय करायचं ॲनिमेशन आपल्याला इथं अप्लाय करायचं आहे. तर ते ॲनिमेशन अप्लाय करण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, आपल्या सर्वात सुरुवातीला येऊन आपल्या बघा काय करायचं, त्या सुरुवातीच्या इमेजवरती आपल्याला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर पेंडुलम वन हा अशा प्रकारचा ॲनिमेशन तो आपल्या इथं द्यायचा आहे. परत नंतरच्या आपल्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम टू हा वाला ॲनिमेशन द्या. तर मित्रांनो अशा प्रकारचा आपला पेंडुलम वन आणि पेंडुलम टू अशा प्रकारचे ॲनिमेशन बघा आपल्याला कुठपर्यंत द्यायचे ते बघा. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो तिथपर्यंत तुम्ही हे ॲनिमेशन जे ते अप्लाय करून घ्या मित्रांनो. तर आता आपल्याला बघा काय करायचं, आपल्याला आता तीन सेकंदाच्या तीन सेकंदापर्यंत आपले जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्व इमेजेसला तुम्ही पेंडुलम वन आणि पेंडुलम टू अशा प्रकारचा इमेज जो तो अशा प्रकारचा जो ॲनिमेशन आहे तो इथं अप्लाय करा. तर इथं तुम्ही वरती बघू शकता मित्रांनो टेन एफ याच्या पुढे तुम्हाला एक डॉट दिसत आहे, तर तिथपर्यंतचे सर्व इमेजेसला तुम्ही पेंडुलम वन आणि टू हा वाला ॲनिमेशन इथं देऊन टाका. आणि त्यानंतर आता आपण जे ते बिटमोरमध्ये आपण एकदम कमी लेंथवरती आपण जे मित्रांनो फोटो केले होते मित्रांनो आपण स्पीड, तर त्यांना जे ते आपला कोणता जे तो ॲनिमेशन जो येतो तो द्यायचा नाहीये, कारण की तो रॅपिडली आपले जे ते चेंज होणार आहेत फोटो. तर त्यानंतर आता बघा इथं मित्रांनो आपल्या काय यायचं आता एवढ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिथं कुठेही तुम्हाला फोटोची मोठी लेंथ दिसेल मित्रांनो, मोठी लेंथ, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे मोठी लेंथ दिसेल तुम्हाला, तर त्या फोटोवरती आपल्या क्लिक करायचे आणि त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला बघा मी तुम्हाला जे ॲनिमेशन सांगेल ते तुम्ही अप्लाय करू शकता किंवा तुम्हाला जे आवडेल ते तो सुद्धा तुम्ही ते ॲनिमेशन अप्लाय करू शकता. तर मी आता ह्याला पॉपिंग कॅन्डी हा वाला ॲनिमेशन देत आहे. परत नंतरचे जे आपले चो एकदम कमी लेंथवाले जे होते मित्रांनो फोटो त्यांना कोणता ॲनिमेशन द्यायचा नाहीये. परत नंतर मोठ्या लेंथवाल्या इमेजवरती येऊन आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं आता बघा डिस्टॉर्ट अँड डिस्टॉर्ट राईट हा वाला जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतर आता जे आपले छोट्या लेंथचे इमेजेस असतील त्यांना सोडायचे आणि परत नंतर मोठ्या लेंथवाल्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन आता इथं डिस्टॉर्ट लेफ्ट हा वाला ॲनिमेशन इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत नंतर आता बघा इथून आपल्या आता काय करायचं परत मोठ्या लेंथवाल्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथे बघा आता स्ट्रेच अँड डिसॉर्ट हा वाला ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर परत आपले जे छोटे लेअरवाले जे असतील मित्रांनो इमेजेस त्यांना सोडून द्यायचे आणि त्यानंतर आता मोठ्या लेंथवाल्या इमेज आपल्याला शोधायचा आहे. तर मित्रांनो इथं बघा आणखीन एक स्टेप आहे मित्रांनो, इथे तुम्हाला एक फॉलो करायचे. तर बघा मित्रांनो इथं तुम्हाला बघा पंधरा सेकंदाच्या आपल्या बीटवरती येऊन जायचे, म्हणजे बघा वरती बघा फाय एफ अशा प्रकारे असेल मित्रांनो. तर त्यावरती येऊन आता आपल्या बघा पंधरा सेकंदा ते पंधरा सेकंदपासून ते आपल्या सतरा सेकंदापर्यंत आपले जेवढे काही इमेजेस असतील मित्रांनो त्यांना जे ते आपल्याला एकच ॲनिमेशन द्यायचं आहे मित्रांनो. तर कोणता द्यायचा ते बघा मित्रांनो. तर आता पंधरा सेकंदाच्या जे ते बीटवरती येऊन आणि त्या इमेजवरती येऊन आपल्या काय करायचं बघा ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला बघा इनमध्येच तुम्हाला बघा रॉक वर्टिकली अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन जायचे, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच बघा तुम्हाला रॉक वर्टिकल हा ॲनिमेशन भेटेल तोच देऊन टाका. तर हाच ॲनिमेशन आपल्याला सतरा सेकंदाच्या इमेजेस पर्यंत जे ते आपल्याला देऊन टाकायचा हा वालाच ॲनिमेशन. आणि आता त्यानंतर आपल्याला बघा काय करायचंय, त्यानंतर बघा तुम्हाला परत फोटोची जी ते छोटी लेंथ भेटेल त्यांना कोणतं ॲनिमेशन देऊ नका. परत नंतर आता तुम्हाला मोठी लेंथ बघायची मित्रांनो इमेजची, तर त्यावरती क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन बघा इथं आता तुम्हाला वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतर आता बघायचे आपल्याला मोठी लेंथ फोटोची शोधायचे, परत त्यावरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचे. त्यानंतर इथं बघा आता स्ट्रेच अँड डिसॉर्ट सॉरी मित्रांनो डिस्टॉर्ट अँड स्ट्रेट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आता आपल्याला परत काय करायचं बघा मित्रांनो, आता मित्रांनो आपल्या तेवीस सेकंदावरती येऊन जायचंय. आणि आता बघा इथं मित्रांनो एक स्टेप फॉलो करा नक्की मित्रांनो मी जे सांगेल ती. तर आता बघा तेवीस सेकंदाच्या नंतर आपले आता एंडपर्यंत जेवढे काही इथं इमेजेस असतील तर इथं बघा आता आपल्याला कशा प्रकारचे ॲनिमेशन द्यायचे. सेमच आहेत मित्रांनो, जास्त काही चेंजेस नाही, फक्त दोनच ॲनिमेशन आपल्या इथं अप्लाय करायचे. तर ते बघा कोणते. तर तेवीस सेकंदाच्या इमेजवरती क्लिक करून आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं, त्यानंतर इथं डिस्टॉर्ट लेफ्ट द्यायचा आहे आणि नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन डिस्टॉर्ट लाईट राईट हा द्यायचा आहे. तर आता मित्रांनो आपल्याला डिस्टॉर्ट लेफ्ट अँड राईट अशा प्रकारचे ॲनिमेशन आता आपल्याला इथून सर्व पुढचे जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्वांना आपल्याला हे वालेच ॲनिमेशन इथं अप्लाय करायचे. तर आता राईट झाल्यानंतर आपल्या परत आपल्याला लेफ्टवाला द्यायचा आहे. परत लेफ्ट देण्यासाठी परत त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन डिस्टॉर्ट लेफ्ट घ्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन डिस्टॉर्ट राईट द्या. तर मित्रांनो आता तुम्हाला ॲनिमेशन जे ते कसे अप्लाय करायचे ते तुम्हाला माहीत पडले. तर आता इथून पुढे जेवढे काय इमेजेस असतील त्या सर्व इमेजेस असेल तुम्ही हा वाला ॲनिमेशन असेल तो इथं बरोबर देऊन टाका. ओके, तर मित्र आता आपले जेवढे काही फोटोज उरले होते त्या सर्व फोटोजला मी ॲनिमेशन इथं देऊन टाकले. तर दिल्यानंतर आपल्या सुरुवात सुरुवातीला येऊन आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये द्यायचे. त्यानंतर फोटोजमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचे पी एन जी टेक्स्ट दिला असेल तो इथं ॲड करून घ्या आणि त्याची जी लेंथ असेल ती आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत आपल्याला घेऊन यायची आहे मित्रांनो. तर इथं घेऊन या आणि त्यानंतर त्याची जी सा ॲडजस्टमेंट असेल ते आपल्याला एकदम वरती अशा प्रकारे करायचे मित्रांनो. वरती जे अशा प्रक-, प्रकारे जे ते वरती तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं व्यवस्थितपणे, तुमच्या तुमच्यावरती डिपेंड आहे त्याला खालती ठेवायचे की वरती. ओके, तर त्यानंतर आपल्या बघा काय करायचं, आता इथं आपल्या थोडेसे दोन इफेक्ट जे ते आपल्या इथे द्यायचे. तर ते देण्यासाठी आपल्याला बघा काय करायचं, आपल्याला सुरुवात सुरुवातीला येऊन इफेक्टमध्ये जाऊन आपल्या, अं, काय करायचं बघा मित्रांनो, अं, व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे आपल्याला जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघा आता काय करायचं आहे, तर इथं बघा नाईट क्लबमध्ये येऊन जायचं आहे. तुम्हाला इथं व्हायब्रेशन फ्लॅश अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल. तर तो जो ॲनिमेशन असेल तो आपल्याला जिथे काय करायचं आहे पूर्ण व्हिडिओला देऊन टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर परत आपल्या सुरुवातीला येऊन आपल्या परत जिथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन हा बघा ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये यायचे, त्यानंतर ब्लर लो अशा प्रकारचा तुम्हाला एक, अ, भेटेल इफेक्ट, तर तो आपल्या इथे घ्यायचा आणि तो जो इफेक्ट असेल मित्रांनो तो आपल्या बघा एक सेकंदापुरताच ठेवायचा, म्हणजे वरती बघा टेन एफ तिथपर्यंतच ठेवा मित्रांनो. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला चढ होता तो इथे व्हिडिओ रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर तुम्हाला एक, एक एक्सपोर्टचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे जो आपला चढ तो आता गॅलरीमध्ये जाण्याची ते सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं, ते व्हिडिओला सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.